Rahaupdatenews.
अल्पवयीन वाहन चालकावर कारवाई. सतरा डिसेंबर रोजी शहर वाहतूक शाखा व चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन असं संयुक्तपणे अल्पवयीन मुलांनी गाडी चालवणे, विना लायसन गाडी चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, दारू पिऊन वाहन चालवणं, वाहन चालकांवर कारवाई करण्याचा ड्राईव्ह घेण्यात आले. त्यामध्ये दिवसभरात पंचावन्न केसेस करून एक्केचाळीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच दारू पिऊन वाहन चालवणे आठ वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे, सहाय्यक फौजदार बोरसे भोसले, प्रताप पाटील, पोलीस हवालदार रावसाहेब पाटील, शिंदे जाणे, पोलीस शिपाई देशमुख, तारडे, जाधव, मोरे यांनी कारवाई केली आहे. यापुढेही अल्पवयीन मुलांनी गाडी चालवणे, विना लायसन गाडी चालवणे, ट्रिपल सीट वाहनं चालवणे, दारू पिऊन वाहन चालवणं यावर जास्तीत जास्त कारवाई करण्यात येणार आहे. तरी पालकांनी अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यासाठी देऊ नये, अशा सुद्धा पालकांवर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती शहर वाहतूक पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.